श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे 14 जूनचा. 14 जूनला दक्षचा बड्डे होता, तर संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ आहे.
आहे 15-20 मिनिटं. काकू, फोन कट करून फोटो काढा ना केकचा.
पाठवू का तुला? भारी आलाय बघ.
हा, छान. नाही, त्याच्यात काढ. दोन्ही सोबत लावा, दोन्ही सोबत लावा.
ते पेपर आहे ना इथं, पेपरमुळे हे होईल.
स्लोमो मध्ये काढ.
एकच लावू आहे की नाही? पेपरमुळे उगाच हे होईल, पेपर जाळायचा.
त्याच्या हातात आहे काकू, त्याच्या हातात.
ए दक्ष, आपण
गाडी घे बरं.
पागल.
गाडी घे ना. गाडी.
क्रिकेट प्लेअर घाबरट आहे रे.
अरे ते उडत नाही अंगावर, ते जागेवर ठेवतो. तू खाली बस, मी लांब धरते.
खाली बस ना, सगळा शो घालवतोय. व्हिडिओ काढते दीदी, खाली बस.
खाली बस, मी लांब धरलंय ते, खाली बस.
दक्ष स्लो मध्ये काढ.
नीट बस ना.
अरे केक कट करायचा पिल्लू, तसं नाही करायचं.
ठीक आहे, मागच बस.
केक कट करायचा ना.
अरे ते लागते का? May God bless you. Happy birthday dear. Happy birthday to you.
हे माझ्या फोन मध्ये छान आलं, म्हणजे थोडा हसलं पाहिजे.
ए तू नाही, बाकीच्यांना पण द्यायचं असतं.
यो यार.
दीदी चालेल ना, चालेल. कोण चालतंय चाला. आरू
माऊली विचार काय पाहिजे?
ते
तर मग बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालं, जेवण वगैरे झाले सगळ्यांचे आणि मग आम्ही आतमध्ये येऊन बसलो होतो, गप्पा वगैरे मारत होतो. आणि हे दक्षला गिफ्ट आलेले होते, ते ओपन वगैरे करून बघत होतं. चेस आलं होतं आणि आत्याने पण गिफ्ट दिलं होतं. लुडो आणि बिझनेसचा एक गेम होता.
काय ब्लॉग आहे का?
फक्त आम्ही काढतोय.
तसं दाखव ना, काहीतरी इंटरेस्टिंग दाखव. टाकायला हे दक्ष गिफ्टचे.
बोल की मग.
हां, देऊन टाक मला.
चेस.
ए, ते राईट आहे. पप्पानी पण शिळं खाल्लेलं आहे.
अरे पण विषय तो नसतो. ते त्यांनी शिक्षण पण केलं त्याच्या बरोबरीने, ते पुढं पण शिकले, त्यांनी केलं स्वतःच. तुम्ही काय केलं? नुसता आशीर्वाद असून उपयोग नाही, त्या आशीर्वादाला काय पाहिजे पुढं?
पावडर लावायचं.
चालला ग्रामपंचायतच्या चौकात उभा राहायला.
एक चक्कर मारणे.
ते माझ्या माझ्या पायावर पाय ठेवायला बघायचा.
तिकडं काय पोरगी भेटली नाही. इकडं आले पोरगी बघायला. आणि तिकडं
दादापेक्षा कमीच मी.
होय. होय ताई.
दादा तर फार पोट तशी पिक्चरची तसं
आईला आईला असं वाटलं इथं पोरींच्या मागे लागायला लागले, देऊ पुण्याला पाठवून म्हणजे गप बसतात. पुण्याला आले होते डबल झाले.
नाही हो, माझं शोक कमी झालं पण आहे ना, गावात लय बेकार होतं.
दारू लय पित एवढ्या नव्हतं पित, बाकीचे लोक जसे पितात तसं नव्हतं आपलं कोणी.
गावात लय बेकार होतं.
पण सवय लागली असती.
सवय लागली असती.
हा, तिथं राहिले असते तर मग तेवढं झालं.